आपण चित्रपट पाहतो, मालिका पाहतो आणि त्यातील कल्पना, साहस किंवा बुद्धिमत्तेचे फॅन होतो. पडद्यावरील नायकांचे प्लान्स पाहून काय आयडिया आहे अशी दाद देतो. पण कधी विचार केला आहे का की याच थरारक कथेतील संकल्पना जर कोणी खऱ्या आयुष्यात उतरवण्याचा प्रयत्न केला तर काय होईल? नेटफ्लिक्सवरील money heist या जगप्रसिद्ध वेब सिरीजने प्रेक्षकांना वेड लावले. बँकेला घेरून अब्जावधींची चोरी करणारा आणि जगाला वेठीस धरणारा प्रोफेसर आणि त्याची गँग यातूनच प्रेरणा घेऊन दिल्लीत एका टोळीने तब्बल दीडशे कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. पडद्यावरील प्रोफेसरने बँकेला लुटले, पण दिल्लीच्या या प्रोफेसरने देशातील तीनशेहून अधिक सामान्य नागरिकांना लुटले. सायबर विश्वात घडलेल्या या एका थरारक घटनेने चित्रपट आणि वास्तव यातील सीमारेषा पुसून टाकल्या आहेत. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. ही कहाणी आहे दिल्लीत उघडकीस आलेल्या एका हाय प्रोफाईल सायबर fraude ची, ज्यामध्ये केवळ चोरी झाली नाही तर फसवणूक करणाऱ्या टोळीने आपली ओळख आणि कार्यपद्धती चक्क मनी हाईस्टमधून उचलली होती. या गँगने अत्यंत पद्धतशीरपणे लोकांचा विश्वास संपादन केला आणि कोट्यवधी रुपये हडपले. पण सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे या टोळीतील म्होरक्याने स्वतःला प्रोफेसर हे नाव दिले होते. हा प्रोफेसर म्हणजे व्यवसायाने वकील असलेला अर्पित नावाचा तरुण, कम्प्युटर सायन्समध्ये मास्टर्स असलेला प्रभात वाजपेयी अमांडा बनला, तर तिसरा साथीदार अब्बास फ्रेडी या नावाने कार्यरत होता. या तिघांनी केवळ नावेच नाही तर मनी हाईस्टमध्ये दाखवलेली गुप्तता आणि नियोजनबद्ध काम करण्याची पद्धतीही वापरली होती. जणू काही ही वेबसिरीज त्यांच्यासाठी गुन्ह्याची ब्लूप्रिंट ठरली होती. या प्रोफेसरने आणि त्याच्या गँगने फसवणुकीसाठी सोशल मीडिया आणि व्हॉट्सअप या प्लॅटफॉर्मचा वापर केला. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी शेकडो सिक्रेट ग्रुप्स तयार केले. हे ग्रुप स्टॉक मार्केटमधील गुंतवणुकीच्या टिप्स देण्यासाठी आणि मोफत सल्ला देण्यासाठी बनवले गेले होते. या ग्रुप्समध्ये सामान्य लोकांना अतिशय आकर्षक नफ्याचे आमिष दाखवले जायचे. आमच्या सल्ल्यानुसार गुंतवणूक करा आणि उत्कृष्ट परतावा मिळवा असे आश्वासन ते देत होते. सुरुवातीला ही गँग अतिशय हुशारीने वागत होती. एखाद्या व्यक्तीने छोटी रक्कम गुंतवल्यास त्याला तातडीने थोडासा नफा मिळवून दिला जाई. हा तात्काळ नफा लोकांना आत्मविश्वास देणारा ठरला. या टिप्स खऱ्या आहेत, हे लोक प्रामाणिक आहेत असा लोकांचा गैरसमज झाला आणि मग त्यांनी मोठी रक्कम गुंतवण्यास सुरुवात केली. आणि नेमका हाच क्षण प्रोफेसरच्या योजनेतील टर्निंग पॉइंट असायचा. जसा एखादा गुंतवणूकदार मोठी रक्कम जमा करायचा तसं लगेच त्याचे अकाउंट ब्लॉक केलं जायचं. अचानक संपर्क तुटल्यामुळे लोक गोंधळून जात आणि आपले पैसे परत मिळवण्यासाठी धडपड सुरू करत. पण प्रोफेसर आणि त्याची गँग इथूनही एक पाऊल पुढे होत. ज्यांनी पैसे काढण्याचा किंवा तक्रार करण्याचा प्रयत्न केला त्यांना थेट धमक्या दिल्या जात. जर शांत बसला नाही तर आणखी वाईट परिणाम होतील असे सांगून त्यांना गप्प बसवले जाई. इतकेच नव्हे तर अधिक नुकसान टाळायचे असेल तर आणखी पैसे भरा असे सांगत त्यांना पुन्हा एकदा ब्लॅकमेल केले जायचे. या टोळीची कार्यपद्धती पाहून पोलिसही चक्रावले. पोलिसांच्या माहितीनुसार ही गँग कोणत्याही निश्चित ठिकाणाहून काम करत नव्हती. ते सतत आपले ठिकाण बदलत, लक्झरी हॉटेल्समध्ये राहत आणि फक्त मोबाईल फोन्स व लॅपटॉप यांचा वापर करत. यांचा वापर करून मोठ्या सायबर fraude चे ते संचालन करत होते. त्यांनी केवळ दीडशे कोटींची फसवणूक केली नाही तर ऑनलाईन माध्यमातून आणखी तेवीस कोटी रुपये हडपले होते. दिल्ली पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला तेव्हा फसवणुकीचे धागेदोरे देशातील अनेक शहरांपर्यंत पसरले आहेत हे त्यांच्या लक्षात आले. कॉल रेकॉर्ड्स आणि इंटरनेट लॉगच्या विश्लेषणानंतर हा घोटाळा नोएडा आणि गुवाहाटीपर्यंत पोहोचला आहे. पोलिसांनी तात्काळ उत्तर प्रदेशमधील नोएडा आणि पश्चिम बंगालमधील सिलिगुडी येथे छापे टाकले. यावेळी अकरा मोबाईल फोन्स, सतरा सिम कार्ड्स, बारा बँक पासबुक्स, बत्तीस डेबिट कार्ड्स आणि अनेक ऑनलाईन व्यवहारांचे स्क्रीनशॉट जप्त करण्यात आले. या तपासादरम्यान एक अत्यंत गंभीर बाब उघड झाली. पोलिसांना या सायबर फ्रॉडमध्ये काही चायनीज संशयितांचा सहभाग असल्याचा दाट संशय आहे. परदेशातून कार्यरत असलेल्या चायनीज फसवणूकदारांचे एक मोठे नेटवर्क या प्रचंड मोठ्या घोटाळ्यामागे असू शकते असा अंदाज पोलिसांना आहे. याचा अर्थ ही फसवणूक केवळ तीन भारतीयांनी नव्हे तर एका आंतरराष्ट्रीय टोळीने केली असावी असे पोलिसांना वाटते. सध्या या गँगमध्ये अजून कोणी सामील आहे का, त्यांचे काही विदेशी कनेक्शन आहेत का, याचा पोलीस कसून शोध घेत आहेत. चित्रपट आणि मालिका आपल्याला मनोरंजन देतात, पण त्याच गोष्टीचा आधार घेऊन काही लोक अशा प्रकारे आपल्या आयुष्याची आणि पैशांची लूट करू शकतात. हे प्रकरण पाहून सायबर सुरक्षेचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. भविष्यात अशा आंतरराष्ट्रीय सायबर गँग्सना रोखण्यासाठी सध्याचे कायदे पुरेसे आहेत का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच गुन्हेगारी विश्वातील बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.